नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी sweet dish बनवून दाखवते, खायला टेस्टी लागते. तर त्यासाठी मी तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचा वापर करणार आहे. तर तीळ मी भाजून घेतलेत, शेंगदाणे भाजून घेतलेत आणि गूळ पण लागणार आहे. तर हे तिन्ही मी समप्रमाणात घेतलेत. तुम्ही तीळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती मी सगळं फिरवून घेतले. तर आपलं सारण तयार झाले पोळीसाठी. आता आपण कणिक मळून घेऊया. तर पाटीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतले, त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. आता मिक्स करून घेते. ह्या थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा गोळा बनवून घेऊया. ह्या जर तुम्हाला थोडंसं तर मैदा थोडंसं तुम्ही टाकायचं टाकू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचं पण करू शकता. तर आपला गोळा तयार झाला. आता हाताला थोडंसं तेल लावून चांगलं मळून एका प्लेटमध्ये मी ठेवते. तर थोड्या वेळाने आपण पोळी करायला घेऊया. तर आपलं कणिक पण तयार आणि सारण पण तयार आहे. आपण पोळी लाटायला घेऊया. तर कणकेचा गोळा परत मी मळून घेते. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करूया. तर गोळे तयार करून घेतले तर एक गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून पोळपाटावर लाटून घेऊया. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे मी. तर लाटून झाले छोटीशी पोळी अशी. आता ह्यामध्ये आपण सारण भरूया. तर मोदकला कसं भरतो तसं आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. तर मोदकाप्रमाणे त्याचं सारण भरून गोळा आपला तयार झाला आहे. तर असा शेप दिला आहे. परत हे दाबायचं अलगद असं आणि गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचं आणि पोळपाटावर ठेवून आपण अलगद असं पोळी लाटून घ्यायची. तर छोट्या छोट्या अशा शेंगाच्या पोळ्या बनवणार आहे मी. तर तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही साईजच्या बनवू शकता. तर अशी छोटीशी मी लाटून घेतली पोळी. तवा पण आपला गरम झाला आहे. आता आपण हे थोडंसं तेल टाकलं तव्यावरती. परत आपण ही पोळी अलगद तव्यावर सोडूया. थोड्या वेळानं पलटूया, परत थोड्या वेळानं पलटूया. आता तेल लावूया, परत थोड्या वेळानं पलटूया, परत दुसऱ्या साईडला पण तेल लावूया. तर मस्त अशी पोळी टम अशी फुगली. तर दोन्हीकडनं अशी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची, म्हणजे चवीला छान लागते पोळी. तर आता थंडीच्या दिवसात तुम्ही तीळ आणि गूळ मिक्स करून अशा पोळ्या बनवून तुम्ही खाऊ शकता. तीळ हे थंडीच्या दिवसात आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. तर मस्त अशी खरपूस पोळी आपली भाजून तयार झाली. तर आता मी प्लेटमध्ये ठेवते. तर अशाच प्रकारे मी दुसरी पण एक पोळी करून घेते, लाटून घेते. तर गोळा पोळपाटावर ठेवला आहे, थोडंसं लाटून घेतले. नंतर त्या सारण भरले. मोदकाप्रमाणे आपण जसं गोळा तयार करतो तसं तयार करून घेतले. अलगद दाबायचं, गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचं आणि आपण याची पोळी लाटून घेऊया. तर पोळ्या खायला एकदम मस्त लागतात. खरपूस अशा भाजून घ्यायच्या कडक. आता ते तयार सोडते मी. थोड्या वेळानं पलटून घ्यायचं, परत थोड्या वेळानं दोन्हीकडनं पलटल्यानंतर तेल लावून घ्यायचं आणि खरपूस अशी भाजून घेऊया. तर मस्त अशी आपली पोळीही पण फुगले. तर पलटूया. तर दोन्हीकडनं अशी आपली खरपूस पोळी भाजून घेऊया.
तर ही पण पोळी भाजून तयार झाली. तर प्लेटमध्ये ठेवते. तर अशा प्रकारे मी उरलेल्या पोळ्या करून घेते. तर तुम्ही अशा प्रकारे पोळ्या करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.